आज BharatTatyaPatil तुम्हाला सांगतो मी, कबशी निवडून आल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय कबशी येत नाही? कबशी आल्याशिवाय राहत नाही आटपाडी तालुक्यात. आल्याशिवाय राहत नाही, आल्याशिवाय राहत नाही.
इकडून आले, इकडून आले, अरे आले,
कबशी आले, कबशी आले, कबशी आले.
अरे कोण म्हणते येत नाही? कोण म्हणते येत नाही? इकडून आले, इकडून आले, अरे आले.
कबशी.
नमस्कार. आटपाडी नगरपंचायतचं पहिलंच इलेक्शन आहे. यासाठी तीर्थक्षेत्र विकास आघाडी, राष्ट्रवादी पक्ष, शरद पवार, अजित पवार, काँग्रेस आहे आणि RPI या सर्वांच्या वतीनं ही आघाडी एकत्रित लढवत आहोत आम्ही. यासाठी 17 उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार SaurabhBhaiyyaPatil आणि आपण सर्वांनी मायबाप जनतेनं या विकास आघाडीला मतदानरूपी आशीर्वाद द्यावा ही आपणा सर्वांना कळकळीची विनंती.
नमस्कार. आज आटपाडी नगरपंचायतचं पहिलं या निवडणूक, तर मी आटपाडीतील जनतेला, आपल्याला सर्वांना, मायबाप जनतेला कळकळीची विनंती करतो. गेल्या 30 वर्षापासून रामभाऊ पाटील व मी स्वतः आणि आमच्याबरोबर अण्णा या सर्वांनी प्रामाणिक सेवा आपली केली आहे. तरी आमच्या SaurabhBhaiyyaला आणि सर्व आमच्या 17 उमेदवाराला प्रचंड मताने विजय करावा ही विनंती.
आटपाडी तालुक्याचे आले मामा मामीचा इच्छा पक्का, बने बनेचा इच्छा पक्का, भावाचा कोण म्हणतंय येत नाही कबाची येत नाही.
तीर्थक्षेत्र विकास आघाडी.
मतदान मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत.
सुरुवात कशी? हातात घेऊन कपबशी कपबशी कपबशी.
लावायची नसेल बशीला तर निवडून द्या कपबशीला.